बाई माणसाला राम राम
नाही तर काय?
राम राम करतो,
हा ना, हा
राम राम करतो.
नालायक राम राम करतो.
नाही नाही तर काय?
अलिकुम सलाम बाई.
बाई नमस्कार.
हा नमस्कार.
आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी आहे.
हा का?
हा बाई, आम्ही गावमा करताय कार्य.
काय?
नाही बाईले सांगितलं कार्य करताय.
गेले आता आले, आता आले. चल. बाई पाहिले ना आमचं कुऱ्हाड गाव?
हा. हो.
आमचं गाव एकदम छोट आहे बाई.
हा.
हा बाई, आमने एवढंच आहे बाई गाव, आमनं कुराड एवढंच आहे.
काय?
नाही आमने एवढं.
हा भाई, त्यानं म्हणणं आहे गाव छोट आहे, नाव बी छोट आहे कुराड, पण मग मजावा नंतर मोठं वाटत बाई.
हा हा.
असं गाव मा घुसा नंतर गल्या गल्या, तर त्या गल्या त्या गल्या गल्या गल्या.
चल.
मग बाईले कस काय समजे आपलं केवढं आहे?
काय
गाव
चल इकडे. चल. तुम्ही मायना नालायक, तुम्ही नालायक नानी. यम्मनच उभा राहायचो भडवा ते
नाही ना, असं तीर पाहू बोल नको रे, बोल नको रे घाबऱ्या. नंतर आपलं.
मूर्ख नालायक नालायक.
यान सुलतान नाव आहे
काय
नालायक.
बाई, यांच्या नांदी लागू नका.
हा. नाही तर काय हो?
यासला लांडे लागा बाई.
यांना काय करणार आहे? गाढव आहेत ते, गाढव, पक्के गाढव आहेत भडवे.
हा ना, यान मावसा नाव
काय
गाढव.
यांना काय करणार आहे?
नाही तर काय हो?
मूर्खाचे बाप आहेत ते.
हा ना.
बाई पाहिलं ना आपलं कुऱ्हाड गाव?
हा. हो.
मन बापनं नाव मूर्ख नाही होत.
बाई रात्री रात्री पार पारोळ्या तालुक्यात आपला कार्यक्रम होता बोरकुंड चौफुलीजवळ बाबऱ्याला.
हा. हो. हा.
पण सकाळीच आपण पैलवान साहेबांना फोन केला.
हा.
मोबाईल वरतून
पैलवान साहेबांना फोन केला की आमची गाडी अकरा वाजेपर्यंत येईल.
हो.
पैलवान साहेबांनी सांगितले काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, गाडी येऊ द्या.
हा.
रानाचा मामला आहे, रानात कार्यक्रम आहे, पण तरी गाडी गावात आल्या आल्याच.
हो.
लगेच करायला लागत त्या.
नाही नाही, खरंच गाव होता यार, खरंच मानणं पडी. नाही बोट्या होत्या रातले. आज भेटणार तुमले बोट्या, सकाळी भेटी म्हणा सोट्या.
आता रे बडवीना भाई, यांना काय करणार आहे?
नाही तर काय हो.
मूर्ख आहे ते.
हा ना.
अरे याला काय तुम्हाला काय करणार आहे रे नालायकावर? तुम्ही चहा फुकून पिणारे नालायक,
बापून त्या गरम गरम होतील ना.
नालायकांनो काय करणार आहे तुम्हाला रे?
अवघड ना बटी बटी आग.
अरे याला काय म्हटले गेले, याचा अर्थ तुम्हाला कळतो का?
काय? ते कोणचं?
अरे दया क्षमा शांती.
तेथेच दारुड्यांची वस्ती. आपली नाही माहिती बोल.
वा वा वा. अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती, देवाची वस्ती.
हा? अरे देवाची वस्ती
बोलत तू जाय त्याला बोमालत जाय.
नाही, तो विचार आहे आपले नाही माहिती.
नालायक. शिवाभाऊ यांना काय करणार आहे त्यातलं?
हो, आपण काय करणार आहे यांना?
मूर्खाचे बाप येते. शिवाभाऊ,
त्या त्या अंजो पाच सहा बापासा पोरं घ्या, पाच सहा बापासा पोरं घ्या तरी समजत नाही त्याले.
हो शाबू,
हो, असं काय होतं मग उलट?
काय बोलणं आहे का? पाच सौ वापस ना पोरे आहे का?
हा, चार पाच बापस ना पोऱ्या येतो. ज्यांनी ज्यांनी टाया वाजवल्या असतील त्यांनी मला दोन दोन रुपये द्या.
कोण माय नवरा आहेत का त्या दोन दोन रुपया मा देखा हो शाबू,
हा, त्या चार पाच बापासा पोऱ्या सांगणार ना
चार पाच बापच ना सांग राय ना माले
त्यांना माई म्हणे जास्त भरते ना सांगितलं माय माझे.
जास्त पण काय रे काका.
शिवाभाऊ यांना काय करणार आहे?
हो,
अरे वडिलाचा बोल आहे, पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा?
प्यावा त्याचा रसा तेव्हा.